एका आंब्याच्या प्लॉटला व्हिजिट देण्यासाठी आलो आहे. तर झाडाला माल आहे, सर्वसाधारण एक 150-200 ग्रॅमच्या आसपास साईज आहे. चिकटे वगैरे असा काही प्रकार नाही, एकदम माल फ्रेश आहे. लागवडीचं अंतर जे आहे 15 बाय 15 वरची ही लागवड आहे. करणं गरजेचं असते. हे अशा प्रकारे. तर नक्की तुम्ही पण तुमच्या बागेत आता सध्या आंबे काढायला आला असेल, काही ठिकाणी 8-15 दिवसात, महिन्यात बऱ्यापैकी हार्वेस्टिंग सगळीकडे चालू होईल. आणि त्या अशा वेळेस जर तुमचा प्लॉट असेल किंवा लांब घरापासून लांब असेल तर असं जर तुम्ही जर सोयी त्याला केल्या तर नक्की थोडंसं नाही म्हणलं तरी 50% तरी फळाच्या चोरीवर आपल्याला म्हणजे फळाची चोरी आपण रोखू शकतो. तसंच जर नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असतील तर आपला शेतकरी मित्र सुरज आवताडे हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.